हां, मी दीपक बच्चे पाटील, धरण सुरक्षा याबद्दल पूर्ण देशात काम करत आहे. महाराष्ट्रामध्ये आजची धरणांची वास्तविक परिस्थिती अत्यंत भयान, दुर्लक्षित आणि बेजबाबदार ही दिसून येते. ह्या विषयावरती मी गेल्या 10 वर्षापासून काम करतो आणि प्रतिवर्षी महाराष्ट्रातील सगळ्या धरणांचा वास्तविक अहवाल मी उच्च शासन, प्रशासन यांना सादर करत असतो आणि त्यांच्यावरती उत्तर मागत असतो. आजही मी 2022-23चं अहवाल, वार्षिक अहवाल सादर केलेला आहे. गेल्या अहवालाला मंत्रालयीन सचिव यांनी उत्तर दिलं. टोटली बेजबाबदार उत्तर आहेत. मी 16 प्रश्न विचारली होती. आर्थिक निधी, मनुष्यबळ याची पूर्णपणे कमतरता आहे. याच्याकरता बरीचशी कामं नियोजित आहेत आणि हे वास्तव त्यांनी मान्य केलेलं आहे. तिसरी गोष्ट की बरेचसे धरणावरती सुरक्षा व्यवस्था अपुरी आहे, मनुष्यबळ अभावी, त्याच्यावरती सुद्धा आम्ही काम करत आहे. असे बरेचसे उत्तर त्यांनी फक्त नियोजित काम करत आहे, मनुष्य बळ अपुरे आहे, एवढीच उत्तरं ते दिली आहेत. वास्तविक पाहता आज धरणं, महाराष्ट्रातील धरणं ही फर्स्ट स्टेज, द्वितीय स्टेज कॅन्सर पेशंट म्हणायला काही हरकत नाही. आजची धरणं ही मोठी धरणं, मोठ्या धरणपात्रामध्ये आज मृत साठा ओलांडून जिवंत साठ्यामध्ये सुद्धा जवळजवळ 25 ते 60% डिपॉझिशन आहे. म्हणजे आपण एखादं धरण, आपण उदाहरणार्थ हातनूरचं सांगतो तुम्हाला, 13 TMC धरण आहे. 13 TMC धरणामध्ये जिवंत साठ्यामध्ये सुद्धा 35 ते 40% पाणी आहे. म्हणजे हातनूर धरणामध्ये कमीत कमी फक्त 5 ते 6 TMCच पाणीसाठा असणार आहे. ही आपल्या जनतेला वाटतं की हे 13 TMC पाणी भरलं आहे, पण हे सर्व झूट आहे, हे सर्व खोटं आहे. हे धरण टोटली फक्त 5 ते 6 TMC आणि अशी धरणं महाराष्ट्रात भरपूर आहेत. लघु धरणं तर ही नामशेष होण्याच्या मार्गावरती आहेत. ह्याच्यावरती आजसुद्धा शासनाकडे धरणातील गाळ उपसा करून धरणांची साठवणूक क्षमता पूर्ववत करण्यासाठी कुठलीही योजना नाही, कुठलीही कार्यवाही नाही आणि कुठलंही तंत्रज्ञान नाही. आजही पाटबंधारे मंडळामध्ये जवळपास 35 ते 40% रिक्त पदे आहेत, भरती आहे आणि सर्व कामं ही आर्थिक निधीसाठी खोळंबलेली आहेत.
नाही, धरणांची सध्याची परिस्थिती आणि येणारे चॅलेंजेस काय आहेत?
आणि आता त्याला काय करावं लागेल? उपचार काय?
येणारे चॅलेंजेस म्हणजे तुम्हाला सांगतो, हे आभाळ फाटलंय, याला शिवणार कोण आणि किती, हे तुमचं आमचं काम नाही आहे. जे धरणातलं गाळ काढणं, संस्थेने काढणं, हे शासनाला सवय लागलेली आहे. धरणातील गाळ काढणं याला प्रचंड प्रमाणात मोठा खर्च आहे. हे शासनानेच करायचं आहे आणि केलं पाहिजे. नाही तर जे आजची 40-50% जी द्वितीय स्टेज कॅन्सर पेशंट आहेत, ही डायरेक्ट येत्या 10 ते 15 वर्षात ही पूर्ण नामशेष होण्याच्या मार्गावरती आहे. आज आपल्याला विचार करा, एक वर्ष जर पाऊस पडला नाही तर टोटली शहरातून पळून जावं लागेल, शहर खाली होईल.
आणि हे आपण आताच उदाहरण घेतोय. दरवर्षी फेब्रुवारी ते मे एवढ्या पिरियडमध्ये धरणांचं पाण्याचं शॉर्टेज, दरवर्षी आरडाओरड, शासनाचं राजकीय स्टंट, हे सगळं बघतोय. पब्लिकला पण सवय झाली. पाऊस पडल्यानंतर परत सर्व काही विसरून जात आहे, परत पुढच्या दुष्काळाला लोक जागे होतात. आणि याला शासनाला पण सवय झाली, लोक विचारत नाही आणि आम्ही काय बोलत नाही, दाखवत नाही. आणि हे खरं वास्तव लोकांपर्यंत माहीत नाही.
सर, खूप ठिकाणी पाहतो की सगळीकडे टँकर माफिया बोकाळलेले आहेत. टँकरनं पाणी पुरवठा करण्यासाठी मोठ्या प्रमाणात पैसा खर्च केला जातो. दरवर्षी म्हणजे प्रशासनाचे कृती आराखडे तयार होतात की हे काम केलं, ते काम केलं पाहिजे. तर हे कामंसुद्धा याच्यातसुद्धा कंत्राटाचे दिले जातात, ते मोठ्या प्रमाणामध्ये त्यात घोळ होतात. तर हे सुद्धा चालावं म्हणून काही प्रशासनाकडून त्याकडे दुर्लक्ष केलं जातं.
आता साहजिकच आहे की ज्या ठिकाणी दुष्काळ आहे तिथं टँकर येणारच. म्हणजे टँकर मुक्त होणं हे शक्यच होणार नाही टँकर मुक्त करणं, कारण जोपर्यंत धरणं क्षमतेयुक्त होईल, पूर्ण क्षमतेने भरतील तेव्हा टँकर मुक्त होतील. आणि क्षमतायुक्त होण्यासाठी तुम्हाला त्याचं डिपॉझिशन काढावं लागेल, त्याचं देखभाल मेंटेनन्स करावं लागेल, त्याचं बळकटीकरण करावं लागेल. त्याची मी तर म्हणतो त्याची आहे ती क्षमता राखून ठेवण्यापेक्षा त्याची क्षमता वाढवली पाहिजे. नवीन धरणं बनवण्यापेक्षा आहे तीच धरणं बळकट करून त्याची क्षमता वाढवताना आली तर निदान राखा तरी, एवढंच मी शासनाला सांगेल. आणि जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हे दरवर्षी टँकर टँकर माफिया हे चालूच राहणार.